मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की भाऊ हिस्सा अं, म्हणजे नेमकं काय? तर अं, तसा हा प्रश्न साधा सोपा आहे, परंतु अं, बऱ्याच जणांच्या मनामध्ये कन्फ्युजन म्हणजे गोंधळ निर्माण करणारा सुद्धा आहे. आणि एखादी गोष्ट आपल्याला माहीत नसल्यानंतर ती विचारणं, त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेणं यामध्ये गैर काहीच नाही. कारण प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट ही माहीत असते असं नाही. आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. आम्ही वाचन करतो आणि ज्या आम्हाला माहीत नाहीत त्या आम्हीसुद्धा इतरांशी डिस्कस करतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये गैर असं काहीच नसतं. आता या भाऊ हिश्शाबद्दल जर आपण बोलायचं झालं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की भाऊ हिस्सा म्हणजे जे मला माहिती आहे ते बरोबर आहे, जे मी सांगतोय ते बरोबर आहे. श शब्द जो आहे तो खूप साधा सोपा आहे. मी आपल्याला एक उदाहरण देईन. अं, तो एक ॲज अ जोक म्हणून आपण घ्यावं की एक व्यक्ती असतो, त्या एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीची चेष्टा करण्याची लहर येते आणि तो त्या दुसऱ्या व्यक्तीपाशी जातो. आपण ए आणि बी असं उदाहरण घेऊया. तर ए त्या बीपाशी जातो आणि बीला म्हणतो की मी तुला एक गोष्ट सांगतो, एक अ, कोडं सांगतो आणि तू त्याचं मला उत्तर दे. तर ए त्याला प्रश्न विचारतो की हम लोग चार भाई आहे, आम्ही चार भाऊ आहोत. एक दिल्ली में, एक बम्बई मुंबई में और एक कलकत्ता में रहता है, तो चौथा किधर है? तर तो बी व्यक्ती असतो, थोडासा कन्फ्यूज होतो, विचार करतो, त्याला त्याचं उत्तर येत नाही. ए हा व्यक्ती हसतो आणि त्याला म्हणतो की ये क्या, मैं तेरे सामने खडा हूँ, चौथा भाई. तर त्याला खूप वाईट वाटतं बीला आणि तो म्हणतो की चला, आपल्याला इतकं साधी गोष्ट आलेली नाही, आपण हाच प्रश्न जाऊन अ, पुढच्या व्यक्तीला विचारूया. तर तो एका सी व्यक्तीकडे जातो आणि त्यालाही तो तोच प्रश्न विचारतो की हम लोग चार भाई है, एक अ, मुंबई में रहता है, एक दिल्ली में रहता है, एक कलकत्ता में रहता है, चौथा किधर है? तर तो जो सी व्यक्ती असतो तोही गोंधळून जातो, त्यालाही त्याचं उत्तर येत नाही. यावर बी हा व्यक्ती म्हणतो की इतना सा तो इझी आहे, किती सोपं आहे आणि तुला सांगता येई नाही. वो क्या, उधर अभी अभी तो गया है, जिससे मैं अभी मिल के आया था, वही तो है चौथा. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असं आहे की आपण एखाद्या विषयावर ज्याला जसे प्रश्न विचारू तो तो व्यक्ती त्याच्या त्याच्या ज्ञानानं जे आहे ते उत्तर देणार. त्यांना जेवढी माहिती, चूक त्यांची नसते, त्यांना तेवढं नॉलेज असतं. त्यामुळे आपण विचारता कोणाला, कोणत्या क्षेत्रातील कोणती गोष्ट कोणाला विचारता यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. दोष हा उत्तर देणाराचा नसतो.
त्यांना जेवढं ज्ञान आहे तेवढं ते त्यांच्या परीनं देतील. कधी कधी चुकीचं देतील, कधी बरोबर देतील, कधी अर्धवट देतील. जेवढं त्यांनी त्यांना माहिती आहे ते ते सांगतील. त्यामुळे आपण कोणाला दोष देण्याचं कारण नाही. आपण भाऊ हिस्साबद्दल बोलत होतो. बऱ्याच जणांच्या मनामध्ये अस प्रश्न असा असतो की भाऊ हिस्सा म्हणजे भाऊ भावाला हिस्सा देतो का? भावाकडून एखादा हिस्सा मिळतो का? त्याला भाऊ हिस्सा म्हणतात का? का भावाच्या पश्चात वारस म्हणून एखादी मिळकत आपल्याला मिळते आणि त्याला भाऊ हिस्सा असं म्हणतात का? तर भाऊ हिस्सा हा एक ग्रामीण भागातील शब्द आहे. म्हणजे एखादी वडिलार्जित मिळकत आहे, एखादी एकत्र कुटुंबाची मिळकत आहे, एखादी मिळकत वाडवडिलांकडून आलेली आहे आणि ती वाडवडिलांकडून आलेले मिळकत जी असते वडिलार्जित मिळकत असते किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून एखादी मिळकत खरेदी घेतलेली असते from the nucleus of the joint family, joint फॅमिलीच्या उत्पन्नातून, तर ती जी मिळकत आहे तर त्या मिळकतीमध्ये कुटुंबातील सर्व सहहिस्सेदारांचे हक्क व हिस्से असतात. जसं की आई, वडील, मुलं, मुली या सर्वांचे समान हिस्से असतात, ज्याला आपण को पार्टनर्स असं म्हणतो, सहहिस्सेदार. तर तो जो हिस्सा असतो त्यापैकी एका व्यक्तीचा, एका भावाचा, तर त्याला आपण सर्वसाधारणपणे भाऊ हिस्सा असं म्हणतो. म्हणजे त्या जॉईंट फॅमिलीच्या प्रॉपर्टीमध्ये आपला असलेला हिस्सा, जॉईंट फॅमिलीच्या किंवा वाडवडिलार्जितरित्या जे आलेला आहे हिस्सा, जी अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे, वाडवडिलांकडून आलेली मिळकत आहे किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून एखादी मिळकत घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या कोपार्सनरचा, सहहिस्सेदाराचा जो हा हिस्सा असतो, दोन भाऊ असतील तर त्या एका भावाचा एक हिस्सा असतो, दुसऱ्या भावाचा एक हिस्सा असतो, आईवडिलांचेही त्यामध्ये हिस्से असतात, मुलींनाही हिस्से असतात, तर त्याला आपण सर्वसाधारणपणे भाऊ हिस्सा असं म्हणतो. भाऊ हिस्सा म्हणजे भावाकडून हिस्सा आपल्याला प्राप्त होणार आहे असं नसतं, भाऊ आपल्याला हिस्सा देणार आहे हेही नसतं, आणि भावाच्या मृत्यूनंतर आपल्याला काही मिळकत वारसा हक्काने मिळू शकेल त्याला भाऊ हिस्सा म्हणतात का असंही नसतं. तर भाऊ हिस्सा म्हणजे आपला जो आहे तो त्या मिळकतीमध्ये सर्वसाधारणपणे जो हिस्सा आहे एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये, वाडवडिलांकडून आलेल्या मिळकतीमध्ये किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नामधून घेतलेल्या मिळकतीमध्ये, तर आपला जो हिस्सा आहे त्याला आपण भाऊ हिस्सा असं म्हणतो सर्वसाधारणपणे ग्रामीण भागामध्ये. अपेक्षा करतो की भाऊ हिस्सा या शब्दाचं कन्फ्युजन दूर झालं असेल.
आणि माहिती आवडल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर का आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण जर हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत, परंतु आपण बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर का हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेला नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपले लाईक्स आणि शेअर हा आमचा उत्साह वाढवतात. धन्यवाद.